नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी.
उत्तम संस्कार आणि उत्तम विचारांच्या प्रेरणेतून गेली 20 वर्ष गोरगरीब बांधवांना वस्त्रदान, अन्नदान, अपघाती विमा यांसारख्या विविध समाजोपयोगी कामं करणारे सामाजिक कार्यकर्ते श्री बाजीराव सुलाने आणि सुलाने परिवारातर्फे सर्व ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्पदंशातून तरुणाचा चमत्कारिक बचाव, डॉक्टर तुसे व वैद्यकीय टीमचे प्रयत्न यशस्वी, प्रकाश शिंदे यांना नवजीवन. नांदगाव तालुक्यातील वडाळी खुर्द येथील प्रकाश सुरेश शिंदे या तरुणाला 10 दिवसांपूर्वी झालेल्या सर्पदंशानंतर डॉक्टरांच्या प्रयत्नामुळे नवजीवन लाभले आहे. प्रकाश हा घराच्या अंगणात झोपलेला असताना कोबरा जातीच्या विषारी सापाने त्याला दंश केला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती. सर्पदंश झाल्यानंतर प्रकाश यांना तत्काळ शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर झाल्याने पुढील उपचारासाठी त्यांना नांदगाव येथील विवेक गोदावरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. डॉक्टर सुनील तुसे, डॉक्टर शशांक तुसे आणि त्यांच्या वैद्यकीय टीमने रात्रंदिवस शर्थीचे प्रयत्न करून प्रकाश यांचा जीव वाचवला. उपचारादरम्यान प्रकाश 10 दिवस व्हेंटिलेटरवर होता. सलाईनच्या माध्यमातून आवश्यक औषधांचे इंजेक्शन डोस दिले गेले. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नांमुळे आणि योग्य उपचारामुळे त्यांची प्रकृती हळूहळू सुधारू लागली. सध्या ते धोक्याबाहेर आहेत. प्रकाश हा तरुण नोकर भरतीच्या तयारीसाठी अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेत होता. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे त्याला भरती प्रक्रियेत सहभागी होता आले नाही. तरीही वैद्यकीय उपचारामुळे त्याचे प्राण वाचल्याने कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी सुटकेचा श्वास घेतला. प्रकाशची बहीण देखील वैद्यकीय सेवेत कार्यरत असून भावाच्या उपचारादरम्यान तिने अनेक रात्र जागून काढल्या. तिच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांनी आणि डॉक्टरांच्या योग्य मार्गदर्शनानेच प्रकाश यांना नवजीवन मिळाले, असे कुटुंबियांनी सांगितले. या संपूर्ण घटनेमुळे वडाळी खुर्द परिसरात डॉक्टर तुसे आणि त्यांच्या वैद्यकीय टीमचे कौतुक होत आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.
Prakash Shinde नावाचा जो पेशंट ॲडमिट झाला होता तो सर्पदंश झाला होता त्याला. तो स्वतःच्या घरी झोपलेला होता, जमिनीवरती झोपलेले होते. त्यावेळी त्यांना सर्पदंश झाला आणि सापाने जवळजवळ 2 वेळा त्यांना चावा घेतला होता. आपल्याकडे आले ते साधारणतः मध्यरात्री आले होते. ते सकाळी 4 वाजेच्या आसपास मला वाटतं ॲडमिट झाले ते. आले त्यावेळी त्यांची म्हणजे बेशुद्ध अवस्थेत आले होते पेशंट आणि जे आहे त्यांचं जे सॅच्युरेशन असतं, ऑक्सिजन सॅच्युरेशन, ते पण ड्रॉप होत होतं. तर इमर्जन्सी आपल्याला त्यांना व्हेंटिलेटरवरती घ्यावं लागलं. एकंदरीत हे जे लक्षणं होते हे न्यूरोपायरेटिक स्नेकचे होते.
आपण जर बघितले तर सापाचे दोन पद्धतीचे मेनली म्हणजे लक्षणं आपल्याला आढळून येत असतात. एक असतं व्हॅस्क्युलोटॉक्सिक, दुसरं असतं न्यूरोटॉक्सिक. तर हा न्यूरोटॉक्सिकच्या प्रकारातील येतो. यामध्ये पेशंटची जी बॉडी असते त्याला पॅरालिसिस होऊन जातो. मेनली याच्यामध्ये श्वास घेण्यासाठीचे जे आपले मसल्स असतात ते पॅरालाइज होतात, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा श्वास घ्यायला जमत नाही पेशंटला. अशा पेशंटला इमर्जन्सीमध्ये व्हेंटिलेटरची फार आवश्यकता असते आणि तसंच म्हणजे प्रकाश शिंदेला पण होते. तर त्या पद्धतीने आपण त्यांना व्हेंटिलेटरवरती घेतलं आणि जवळजवळ 4 दिवसानंतर पेशंटने डोळे उघडले. तोपर्यंत आम्ही व्हेंटिलेटर हे जवळजवळ 10 दिवस पेशंटला लागलं. सुधारणा ही एका रात्रीत झालेली नाही, तर त्याला हळूहळू हळूहळू त्याला रिस्पॉन्स देत गेलेले पेशंट आणि आता पेशंटची कंडिशन ही भरपूर चांगली आहे. आता पेशंट बोलू शकतो, चालू शकतो. एक म्हणजे त्या अवस्थेतून आता बाहेर आलेले पेशंट, व्हेंटिलेटर पण आता निघून गेलेले आहे. तर आता हे जे पेशंट होते हे आमच्याच एका स्टाफचे सुद्धा म्हणजे भाऊ होता तिचा. तर आम्हाला पण थोडंसं म्हणजे असं एक दडपण होतं की पेशंटला काही होता कामा नये असं. आणि सुदैवानं देवाच्या कृपेनं पेशंटने सुद्धा आपल्या जे उपचाराला आहे त्याला प्रतिसाद दिला आणि त्या पद्धतीनं ते पेशंट रिकवर झालेला आहे. पेशंट हा वडाळीचा होता. त्यांचे बरेचसे ग्रामस्थ होते, ते पण आपल्याकडे येत होते, त्या पेशंटला बघत होते, विचारपूस करत होते. आता फायनली ज्यावेळी पेशंट आता व्यवस्थित झालेला आहे तर कुटुंबाने तसेच ग्रामस्थांनी पण आभार आपले व्यक्त केलेले आहेत. मी पण परमेश्वराचा फार आभारी आहे की त्याच्या त्याच्या हाताशिवाय हे शक्य नाही आहे, त्याच्या आशीर्वादाशिवाय हे शक्य होत नसतं. डॉक्टर भलेही आम्ही पुस्तकात दिलेले त्या पद्धतीनं उपचार देत असतो, पण शेवट हा म्हणजे देवाचाच आशीर्वाद असतो की ज्याच्यानं हा पेशंट सुदैवाने सुखरूप परत येतो. हॉस्पिटलला अशा पद्धतीचे क्रिटिकल पेशंट होत असतात आणि इथून पुढेही मी अशी प्रार्थना करतो देवापुढं की माझ्या हातून असे सत्कर्म होत राहावे. धन्यवाद.